Yellow. मॅम, तुम्ही पिवळ्या रंगाचा ड्रेस नाही घातलात तो? हे वाक्य कानावर पडलं तसं तिने लॅपटॉपमधून डोकं काढून कॅबिनच्या दाराकडे पाहिलं. ओपन कॅबिनच्या बाहेरून अर्धी आत डोकावत एक मुलगी विचारत होती. तिचं डोकं मन अजूनही त्या लॅपटॉपवर खरडत असलेल्या टॉपिककडे असल्यामुळे त्या मुलीकडे नजर असली तरी खांद्यावरचा प्रोसेसर त्या दिशेने काम करत नव्हता. अंमळ टाईम डिलेनंतर ती त्या मुलीच्या विश्वात उतरली. इंजिनिअरिंग कॉलेजमधून नुकतंच बाहेर पडून एका मोठ्या कॉर्पोरेटचा भाग झालेल्या एकवीस बावीस वर्षांच्या कोवळ्या वयाला साजेल अशा उत्साहाने फसफसलेली ती मुलगी. पहिली नोकरी, हातात येणारा पहिला पगार याची मजाच काही और असते. त्यातून कंपनीचं कल्चर ओपन फ्रेंडली असल्यास सण सेलिब्रेशन साजरे करण्यात ही तरुणाई पुढे पुढे असते. अगदी घरचं कार्य असल्यासारखं ते सगळे प्रत्येक फंक्शनमध्ये सामील होतात. कॉन्ट्रीब्युशन काढण्यापासून खाऊची ऑर्डर ते ड्रेस कोडची ईमेल सगळ्यांना पाठवणे, ते सिनियर्स मॅनेजर्सना या गोष्टीची आठवण करणे, ही सगळी कामं आवडीने केली जातात. छानशी सॅटिन प्लेन पिवळी साडी आणि लाल हिरवा पिवळा अशा मिक्स रंगाच्या बांधणी मटेरियलचा स्लीवलेस ब्लाऊज, त्यावर माफक पण आकर्षक ज्वेलरी घातलेली मॅनेजमेंट ट्रेनी तिला तिने आज पिवळा रंगाचा ड्रेस न घातल्याबद्दल विचारत होती. साडीत अगदी गोड दिसत होती. आईने किमान कानशिलावरून बोटं मोडून तरी दृष्ट काढली असेल, तिच्या मनात विचार आला. तशी ती त्या मुलीकडे पाहून गोड हसली. What ma'am? मुलीने लटक्या तक्रारीच्या सुरात पुन्हा विचारलं. Sorry Kshitija, I just forgot. Next time for sure. By the way, तू खूप गोड दिसतेस, हसत ती म्हणाली. Thank you ma'am, Kshitija हसत म्हणाली. And I need to talk to you, but later in the evening. What's it ma'am? Can I come now if? No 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 not now, क्षितिजाला तोडत ती पुढे म्हणाली. In the evening. आता जाऊन मजा करा. हसून क्षितिजा निघून गेली. तसं तिने आपलं डोकं लिहित्या ईमेलमध्ये पुन्हा घुसवलं. Kshitija is just a trainee. Such a mistake has happened due to her being new in the corporate world. Also, it can inadvertently happen from anyone if you really think about it. The girl is otherwise brilliant and certainly deserves a second chance. ती पुढे लिहित राहिली. क्षितिजाकडून चुकीने एक ईमेल क्लायंटला गेलं होतं. क्लायंटच्या नावाचाच आणखीन एक माणूस त्यांच्या ऑफिसात होता. त्याला सीसी करायच्या ऐवजी क्षितिजाने चुकून क्लायंटला ईमेल केलं होतं. ईमेलमधली माहिती सेन्सिटिव्ह नसली तरी कॉन्फिडेन्शियल होती आणि कंपनी रूल्सनुसार क्षितिजाला सॅक करण्यात यावं असं मॅनेजमेंटचं म्हणणं होतं.
सकाळी घरूनच मेल बॉक्स ओपन केला तेव्हा ही ईमेल्स दिसली आणि तेव्हापासून क्षितिजाची ही बॉस क्षितिजासाठी खिंड लढवत होती. त्याच गडबडीत तिने आजचा कलर कोड विसरून हाती लागेल ते इस्त्रीतले कपडे अंगावर चढवले होते. क्षितिजाला डिफेंड करत तिने खरमरीत रिप्लाय पाठवला आणि लॅपटॉपच्या बाजूच्या व्हाईट बोर्डवरच्या येलो पोस्टेट्सवर तिची नजर गेली. बाजूच्या मगातून कॉफीचा सिप घेत तिने एक पोस्टेट काढून केराच्या डब्यात टाकली. त्यावर लिहिलं होतं, wear yellow on seventh October.